Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी माउली या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. kamika ekadashi एकतीस तारखेला आहे. या दिवशी आपण जर छोटे छोटे उपाय केले तर आपल्या जीवनातली आर्थिक कमतरता आहे, काही ग्रहदोष असतील तर ते सगळे दूर होतील. आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा जेणे तुम्ही माझे नेक्स्ट व्हिडिओ पाहू शकता. या दिवशी खूप दुर्लभ संयोग बनत आहे. या दिवशी जर आपण श्री हरी विष्णू आणि श्री लक्ष्मीची विधिवत पूजा केली तर नक्कीच आपल्या जीवनाच्या समस्या दूर होतील. या पूजा करायच्या आधी आपल्याला आपल्या गुरु श्री स्वामी समर्थ यांची पूजा करायची आहे, ह्यांचं जप करायचं आहे, ह्यांचं स्मरण करायचं आहे. कारण की आपली पूजा श्री हरी आणि विष्णूची जे पण करूये ती पूजा श्री स्वामी समर्थ आपले गुरुच त्यांच्यापर्यंत पोहोचवतात, कारण की गुरुच आपल्याला आपले फळ देतात, तेच आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणून हे लक्षात ठेवा की कोणतीही पूजा करायच्या आधी आपल्याला आपले श्री गुरु यांचे स्मरण करायचे आहे, त्यांना सांगायचं आहे की मी ही पूजा करतोय, ही पूजा देवापर्यंत तू नक्कीच पोहोचवशील आणि मला त्याचं फळ मिळेल हा मला विश्वास आहे. आपण जसं रोज पूजा करतो तशी पूजा आपण श्री हरी विष्णू आणि लक्ष्मीची करायची आहे. तेव्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमःचा मंत्रजाप एकशे आठ वेळा करायचा आहे. आणखीन जमल्यास आपल्याला श्री लक्ष्मी सुक्तमचा पाठ सुद्धा वाचन करायचा आहे. श्री विष्णूला आपल्याला पिवळ्या वस्त्रावर विराजमान करायचं आहे आणि जेव्हा आपण ही पूजा करू तेव्हा आपण त्यांना सांगायचं आहे की माझी मनोकामना पूर्ण करा आणि या पूजेमध्ये जे काही चुकत असेल त्याच्याकरता मला माफ पण करा. जेव्हा आपण ही पूजा करतोय तेव्हा मनामध्ये विश्वास ठेवून ही पूजा करायची आहे, तर नक्कीच तुम्हाला तुमच्या सुखाची प्राप्ती होईल. पूजा आपण करतोय त्याच्यानंतर आपल्याला विष्णू देवाला तुळशी टाकून जल अर्पित करायचं आहे. श्री विष्णू हरीला पूजा केल्यानंतर पारिजात, कमल, जुही, केवडा, मालतीचे फूल जे पण आपल्याकडे असेल त्याच्यामधून एक फूल अर्पित करायचं आहे त्यांच्या चरणी. तुळशीचे पानं विष्णूला अर्पित करायचे आहे. पाच तुळशीचे पानं श्री हरी विष्णूला हळदी लावून अर्पित करायचे आहे. पण हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की एकादशीच्या दिवशी फुल तुळस तोडायची नाहीये, म्हणून तुळस आपल्याला एक दिवस आधी तोडायची आहे, कारण की त्या दिवशी तुळस स्वतः उपवास करते, तिला आपण जल अर्पित नाही करू शकत, ती निर्जला उपवास करते.
तुळशीचे पानं जेव्हा आपण तोडाल तेव्हाही तुळशीचे पानं तोडताना आईकडनं माफी मागा. तुळशी आईकडनं माफ करा म्हणा मला, मी तुमचे हे तुळशीचे पानं घेतोय कारण की मला श्री हरिविष्णूला अर्पित करायचे आहे. अशी माफी मागून ते पानं आपल्याला तोडायचे आहे, म्हणजे त्यांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याबरोबर सदैव राहतो. या दिवशी दुर्लभ संयोग बनत आहे, म्हणून छोटे छोटे उपाय करा. आणि ही कामिका एकादशीचे असे काय दोन महत्व आहे ज्यांनी की आपल्या जीवनामध्ये आपल्याला पुण्याची प्राप्ती होती. पाप मुक्ती आणखीन पुण्यप्राप्ती. आपल्या जीवनामध्ये पापाची मुक्ती होती आणि पुण्याची प्राप्ती होती. तर हा उपवास केल्याने पापानी मुक्ती मिळते आणि विष्णूला तुळशी अर्पित केल्याने वाईट कर्माहून मुक्ती मिळते आणि मोक्षी प्राप्ती होती. हा उपवास, ही पूजा, ही विधीनी जी आपण पूजा करू ही अश्वमेध यज्ञ समान फळ देणारी पूजा आहे. पितृदोष निवारण आणि इच्छापूर्ती. धार्मिक मतानुसार हा उपवास पितृदोषला दूर करतो आणि आपण श्री हरी विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करतो तर त्याचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि संयम आणि सदाचारचा विकास होतो. या दिवशी म्हणजे विशेष म्हणजे आपण शिवजीची जर पूजा केली तर त्याची सुद्धा आपल्याला खूप जास्त आशीर्वाद मिळतो आणि फळ प्राप्ती होती, कारण की या दिवशी शिवजी पण कैलाश पर्वतावर विराजमान असतात आणि या दिवशी शिवला जर आपण अभिषेक केला तर सगळ्या प्रकारचे सुख मिळतं आणि मनोकामना पूर्ण होती. ही विधिवत पूजा करून आपण आणखीन काय करायचं जेणे की आपल्याला फळ मिळाले. ग्रहदोष दूर करण्याकरता छोटासा उपाय आहे, या उपायाला आपण करू शकतो. पिवळ्या कपड्यामध्ये नऊ सुपारी घेऊन श्री हरी विष्णूच्या समोर ठेवून त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा वाहून त्या पोटलीला पूर्व दिशेला टांगायचं आहे. पण ही जी आपण पोटली तयार करतोय ही दिवसभर आपल्याला श्री हरी विष्णूच्या समोर ठेवायची आहे. हा सरळ उपाय आपण केला तर आपल्या ग्रहदोषाहून मुक्ती मिळते आणि ग्रहदोष दूर होऊन जातो. खूप छोटेसे उपाय आपण सगळेसे उपाय करू शकतो. धन लाभ होण्याकरता आपण काय करायचं आहे? श्री हरी विष्णू आणि आई लक्ष्मीची पूजा करून आपल्याला पाच कवड्या लाल कपड्यामध्ये बांधून देवीला अर्पित करायचे आहे आणि लक्ष्मीजवळ दिवसभर ठेवून संध्याकाळी हळद कुंकू अक्षदा वाहून त्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जेव्हा आपण ती पोटली उचलूये तेव्हा जी पण आपली मनोकामना आहे ती श्री विष्णू हरी आणि लक्ष्मीला सांगायची आहे. याच्यामध्ये आपण तेव्हा संध्याकाळी सुद्धा श्री लक्ष्मी सुक्तमचा पाठ जमत असेल तीन वेळा, सात वेळा, अकरा वेळा आपण कराल तर खूप चांगलं राहील, कारण की हा श्री सुक्तम पाठ सुद्धा खूप जास्त फलदायी असतो. पण जो पण विष्णूची पूजा करत नाही तो पण लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होत नाही. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पण एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा की त्या दिवशी तुम्हाला पिवळे कपडे घालायचे आहे, काळे आणि निळे कपडे नाही घालायचे आहे. काळे आणि निळे कपडे वर्जित आहे. जमल्यास आपण पिवळे कपडे घाला. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.